नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी samadhan स्वागत करतो तुमचं आजच्या havaman andaj बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस पडत आहे, तर काही भागांमध्ये पावसाने उघडीप दिली आहे. मात्र पुढील तीन दिवसात राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर हा पाऊस तुमच्या गावात कोणत्या ठिकाणी कसा राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढील तीन दिवसात म्हणजे तीन ते चार जुलै दरम्यान राज्यात कोणकोणत्या ठिकाणी कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये पुढील तीन दिवसात जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जुन्नर, खेड या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर मुंबई, खोपोली या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर साताऱ्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर कराडमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर विटा, वडूज या ठिकाणी ढगाळ वातावरण हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोल्हापूर, सांगली या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागात पडू शकतो. निपाणीमध्ये सुद्धा काही ठिकाणी हलके मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर इंदापूर, करमाळा, दौंड यामध्ये काही भागांमध्ये जोरदार तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. दौंड, बारामती या ठिकाणी ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अहमदनगरमध्ये आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर सिल्लोड, चिखली, लोणार, खामगाव, अकोला या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर जळगाव, शिरपूर, धुळे, पारोला या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर वर्धा, यवतमाळ, कारंजा या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर वाशिम, पुसद, हिंगोली, जिंतूर, लोणार या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो.
उमरखेड, परभणी, नांदेड वाघोला, मादलगाव, परळी या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण तीन ते चार जुलै दरम्यानचे हवामान अंदाज बघतो आहे. शेतकरी मित्रांनो, नागपूर, भंडारा, उमरेड, घोटी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक भागात बघायला मिळेल. तर गोंदिया, वारसावणी या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पुढील तीन दिवसात म्हणजे तीन ते चार जुलै दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण राहील. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.